नमस्कार. आज अतिशय प्रभावी असं भाषण, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन भाषण यानिमित्त सर्वात सुरुवातीला आदरणीय शिक्षकवृंद, प्रिय मित्रांनो आणि माझ्या सर्व सहपाठी, आज आपल्या देशाचा अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानाचा दिवस पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन होय. स्वातंत्र्य म्हणजे फक्त स्वातंत्र्य नाही, ती आहे आपल्याला दिलेली एक मौल्यवान भेट, जी आपल्या पूर्वजांनी अमूल्य रक्ताने, त्यागाने आणि असंख्य संघर्षाने मिळवलेली आहे. आज आपण एका स्वप्नाच्या देशात जगतो, जिथे आपल्याला आपली भाषा बोलण्याचा, आपले संस्कृतीचा सन्मान ठेवण्याचा आणि आपले विचार मोकळेपणाने व्यक्त करण्याचा अधिकार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की हा स्वातंत्र्याचा प्रवास किंवा प्रकाश नेहमीच उजळत राहिला आहे. अनेक काळ देश अंधारामध्ये आणि गुलामगिरीच्या दडपणाखाली होता. त्यातही एक प्रश्न होताच, स्वातंत्र्य कधी? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी हजारो वीरांनी स्वतःची जान दिली. अनेकांनी साठ वर्ष तुरुंगात घालवली आणि प्रत्येकाने आपल्या छोट्या छोट्या प्रयत्नांनी स्वातंत्र्याच्या सिंहासनावलोकन केलं आहे. आज आपल्यापुढे स्वातंत्र्य आहे, पण त्याचबरोबर एक मोठी जबाबदारीसुद्धा आहे. स्वातंत्र्य मिळवण्याचा अर्थ म्हणजे फक्त गुलामीतून सुटणे तर नाही, तर आपल्या देश उन्नतीच्या मार्गावर येणे, लोकांच्या जीवनात बदल घडवणे आणि न्याय, समानता आणि प्रेमाची शिकवण देणे हीही आपली एक जबाबदारी आहे. आपण खरं स्वातंत्र्याचा खरा आदर करतो तर आपण फक्त ध्वजाला सलामी देणे नाही, तर देशाच्या प्रगतीसाठी, सामाजिक एकतेसाठी आणि स्वच्छतेसाठी काम करावे लागेल. माझ्या मित्रांनो, आजचा दिवस आपल्याला आठवण करून देतो की स्वातंत्र्य ही फक्त सत्ता नाही, ती एक जबाबदारीसुद्धा आहे. आपल्या देशासाठी, आपल्या लोकांसाठी आणि आपल्या पुढील पिढींसाठी हे खूप गरजेचं आहे. आम्ही एकत्र येऊन प्रेमाने, सहकार्याने आणि सद्भावनेने आपल्या देशाला उज्ज्वल भविष्यासाठी तयार करावे लागेल. चला तर मग आपण एक शपथ घेऊया. आपण एकत्र येऊ आणि पंधरा ऑगस्टला फक्त झेंडा फडकवण्याचा दिवस न समजता स्वातंत्र्याचा खरा अर्थ प्रत्यक्ष आयुष्यात जगण्याचा दिवस म्हणून बनवूयात. जय हिंद, वंदे मातरम, जय भारत, जय संविधान. एवढे बोलून मी माझे भाषण दोन शब्द संपवते. अशा पद्धतीने तुम्ही जर पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारी हे भाषण घेतलं तर तुम्ही उत्कृष्ट प्राईज तुम्हाला मिळणार आहे किंवा प्रथम क्रमांक येऊ शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनसमोरील बटनाला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. धन्यवाद.